नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज औषध मारून कंप्लीट झाले. शेवटची गल्ली राहिली होती, त्याच्यात ते मारताय. तर मग मी म्हटलं उभं राहून तुम्हाला तरी दाखव की आपला बाग कसं झालं आहे. तर आपल्या बागाला जे आहे की 11 महिने पूर्ण झाले. आणि फुटवा बघा, आता आपण हे छाटणी केली होती त्याचा किती मस्त फुटवा निघाला आहे. तर फुटवा तर निघालाच आहे. त्याच्यानंतर ते काम लगेच आपलं सुरू होणार, शेंडे काढायचं. आणि जे आहे की आपण आत्ता पण बाग धरू शकत होतो, कारण की आपण फुलं जी तोडत होतो त्याच्यावाले कळ्यांची सेटिंग पण चांगली होत होती. आत्ता पण आपण धरला असता, पण आपल्याला जे आहे झाडांमध्ये स्टोरेज जे आहे ते चांगलं तयार करून घ्यायचं आहे आणि मगच धरायचं आहे. तर झाड मजबूत बनवल्यानंतर फळं वगैरे पण मजबूत आणि मोठे निघतात. तर त्यामुळे आधी आपण स्टोरेज तयार करून घेणार आहे आणि मगच धरणार आहे. तर बागाचं जे आहे ते एकदम मस्त झालं आहे. तरी छोटे छोटे लावले होते आणि आता एवढे मोठे मोठे दिसत आहे. तर बघून एकदम मनाला समाधान वाटतं. तर गवत आता आजच्या दिवसच दिसणार, उद्यापासून थोडं सुकायला लागणार. तर सुकायला तसं आतापासूनच लागलं आहे थोडं थोडं. जे पहिली गल्ली मारली होती तिकडून, तर तिकडंच थोडं थोडं सुकायला लागलंच आहे. आणि 2-3 गल्ल्या इकडच्या आपल्या राहिल्या, आता याच्या मारून घेऊ आपण. तर हे बघा, या 2-3 गल्ल्या ज्या आहेत त्या फुलं काढायचे राहिले. तर हे बघा, सेटिंग जे आहे ते व्हायलाच लागलं होतं मस्त असे. तर आत्ता आपण हे फुलं काढायला तिसऱ्यांदा काढले एवढ्यातच, मे महिन्यापासूनच तिसऱ्यांदा फुलं काढले. तर तरी पण लगेच इकडनं मागून दिसतंच आहे कुठे मोठे. तर व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही ते, पण बारीक बारीक कळ्या लगेच मागून आले. तर एवढंच राहिलं हे करायचं. आणि औषध मारायचे अजून तिकडची थोडीशी कडाची गल्ली जी आहे ती राहिली आणि इकडचा बांध, दोन्ही बांध राहिले औषध मारायचे फक्त. आम्ही निघणारच आता घरी. तर आईने थोडंसं गवत वगैरे पण घेऊन ठेवले, ते पण घेऊन जायचे घरी जाताना. तर खूप आता खांदे वगैरे दुखायला लागले औषध मारून मारून. चला शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत जातील. तर चला व्हिडिओला पण लाईक करा. हे बघा, मुलं आले गावावरून. तर आईला आणायला गेले. आपली मोठी गाडी बिघडेल असल्यामुळे छोट्या गाडीवरती 2 गरके मारावं लागले. का नाही येताना कॅडबरी पण घेऊन आला. मला पण देशील ना?
हा.
किती देशील? ते फोडून देत.
जास्त.
बघ, दीदी पण आली. आता दीदी त्यांच्या शाळा भरतील, शाळेत जायचं त्यांना आता.
फोडून दे ना.
उन्हाळ्यात आता सुट्ट्या संपल्या, मस्त मज्जा केली त्यांनी, है ना?
मामाच्या गावाला.
माझे कंबर दुखत.
<laughs>
एकच सांगितलं.
मामाच्या गावाला गेल्यापासून मज्जा चालू आहे त्या, है ना? तिकडून आले लगेच दुसरीकडे गावाला, आता परत इकडून आले. तर हे बघा, आपलं बागेतलं कालचं औषध मारून झालं आणि रात्री काही पाऊस आला नव्हता. तर पहाटे पहाटे जसा पाऊस सुरू झालाय, तर आत्ता वाजले 12 वाजेपर्यंत पाऊस चालूच आहे. तर जोरात येतो पाळ्यावरती पाळे, तर जोरात येतात ते पण. तर हे बघा, वावरांमध्ये पण पाणी जे आहे ते परत साचलंय. तर पेरणीचा काही विषय नाही अजून. आणि गायांना पण तर कालचं काम आपलं जे आहे ते भारी झालं, होऊन गेलं. हे बघ, गायांचं इकडचं पूर्ण जे आहे मॅटवरचं ओलं झालं होतं, तर गायांना इकडनं घेतले. पूर्ण शेडमध्ये ओलावा तयार झालाय. शेडमध्ये पाणी वगैरे येत नाही, पण मग ओलावा तयार झाल्यामुळे सकाळचा पाऊस 12 वाजेपासून चालू आहे. आता गायांचं चारा पाणी झालंय आणि त्यांना मध्ये काही सोडलं नाही, मुक्त गोठ्यात, बंदिस्त गोठ्यातच बांधून ठेवले. आणि पाऊस जो आहे तो बंद व्हायचं नावच घेत नाही. तर चला, आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.